नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 9 फेब्रुवारी 2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय तर चला बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4510 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4400, 4450, 4500 आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आज आवक आलेली आहे 2000 क्विंटलची. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,400 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9550 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 4900 क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 10,000, 10,100, 10,200, 300 आणि 400 या रेंजमध्ये चांगल्या तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे. आता चण्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्यामध्ये आज वाढ झालेली आहे, 200 रुपयाने हरभरा आज वाढलेला आहे. जास्तीत जास्त भाव आज हरभऱ्याला आहे 6220 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी भाव आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 6000, 6100 या रेंजमध्ये हरभऱ्याला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2450 रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आली आहे 350 क्विंटलची. आणि वाशिममध्ये आज हळदीला जास्तीत जास्त दर आहे 11,700 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी चांगली असेल तर 11,000, 11,500 हळदीला बाजारभाव चालू आहे. धन्यवाद.